तुम्ही सकाळचा ब्रेकफास्ट स्किप करताय तर मग असं अजिबात करू नका, कारण तुम्ही जर वेट लॉसच्या जर्नीवर असाल तर सकाळच्या नाश्त्यात असे पदार्थ खायला सुरुवात करा ज्याने तुम्ही इझिली तुमचं वजन हे कमी करू शकतात. वजन कमी करायचा विचार आपण करत असलो की नेमकं काय खावं, काय डाईट केलं पाहिजे यातच एक मोठं कन्फ्युजन हे निर्माण होतं. तर आज आपण असे पाच पदार्थ बघणार आहोत जे तुम्ही तुमच्या मॉर्निंग ब्रेकफास्टमध्ये ॲड करा आणि वजन कमी करण्याचा मार्ग हा मोकळा करा. So let's start. Number one, sprouts आणि सलाड. मोड आलेले हरभरे, मूग, मटकी यासोबतच काकडी, गाजर, कोबी, थोडं लिंबू आणि चवीनुसार मसाला टाकून केलेला सलाड हा एक पॉवर पॅक नाश्ता आहे. यामुळे प्रोटीन मिळतं, आपलं पोट भरलेलं राहतं आणि क्रेविंग्स या कमी होतात. यात फायद्याची गोष्ट म्हणजे हे खूप लाईट आणि पचायला सुद्धा अगदी सोपं असतं. नंबर टू म्हणजे मूग डाळ पोळा. काही हलकं फुलकं पण हेल्दी खायचं असेल ना तर मूग डाळ पोळा हा एक बेस्ट ऑप्शन आहे. मूग डाळ आधी रात्री भिजत ठेवा आणि सकाळी त्याची चविष्ट पोळी किंवा डोसा बनवा. या पोळ्यात भरपूर प्रोटीन आणि फायबर असतं जे आपल्याला दिवसभर एनर्जेटिक ठेवण्यास फार मदत होते. मूग डाळ शरीरातला घ्रेलिन नावाचा एक भूक वाढवणारा हार्मोन कमी करण्यास फार मदत करतं. त्यामुळे आपल्याला सतत काहीतरी खाण्याची इच्छा होत नाही आणि आपलं वजन हे आपोआपच कमी होतं. नंबर थ्री, रव्याचा उपमा. रव्याचा उपमा हा सगळ्यांनाच आवडतो, पण वजन कमी करण्यासाठी तुम्ही तो खूप तेलकट किंवा बटाट्याने भरलेला बनवलात तर त्याचा तुम्हाला वेट लॉससाठी काहीही उपयोग होणार नाहीये. म्हणून उपमा करताना तुम्ही बटाट्याऐवजी त्यात गाजर, फ्लॉवर, शिमला मिरची, कांदा अशा भरपूर भाज्या घाला. तेल अगदीच कमी वापरा आणि साजूक तूप हे टाळाच. अशा पद्धतीने बनवलेला उपमा हा चवीलाही भारी लागतो आणि हेल्दी सुद्धा असतो. भाजलेला हरभरा. सकाळी झटपट काहीतरी हवं असेल तर अशा वेळी भाजलेला हरभरा हे एक परफेक्ट ऑप्शन आहे. त्यात प्रोटीन भरपूर, फॅट अगदीच कमी असतात, ज्यामुळे तो लवकर पचतो आणि पोट हे भरलेलं राहतं आणि सतत काहीतरी खावंसं वाटणं म्हणजेच क्रेविंग्स या कमी होतात. हा नाश्ता कधीही आणि कुठेही खायला अगदी सोपा आहे आणि हा हेल्दी तर आहेच, म्हणून तुमच्या रुटीनमध्ये हा लगेचच ॲड करा. आणि नंबर फाईव्ह म्हणजे ओट्स पोहा. पोहा हा सगळ्यांचाच फेवरेट आहे, पण जर तुम्ही ओट्सचा पोहा बनवला तर तो अजून हेल्दी बनतो. ओट्सचा पोहा म्हणजे काय, तर पातळ ओट्स घेऊन त्यात आपल्याला आवडणाऱ्या भाज्या जसं की गाजर, शिमला मिरची, वाटाणा वगैरे घालायचं. मग थोडीशी मोहरीची फोडणी, कढीपत्ता आणि थोडंसं लिंबू, तर तुमचा स्वादिष्ट आणि हेल्दी नाश्ता तयार आहे. ओट्समध्ये बीटा ग्लुकोन नावाचं फायबर असतं जे तुमचं कोलेस्ट्रॉल कमी करतं, पचन सुधारतं आणि भूकही कंट्रोलमध्ये ठेवतं. यामुळे तुम्हाला वारंवार काही खाण्याची ही गरज लागत नाही आणि वजन सुद्धा आपलं आपोआप कमी होऊ लागतं.
ओट्स पोहा बनवायलाही खूप वेळ नाही लागत, त्यामुळे सकाळच्या धावपळीत तो एकदम बेस्ट ऑप्शन आहे. थोडक्यात हा नाश्ता करण्याचे फायदे काय आहेत तर लवकर भूक लागत नाही, आपल्याला क्रेविंग्स कमी होतात, शरीरातील ऊर्जा आणि पोषण हे टिकून राहतं. तर हे पाच पदार्थाचे नाश्ते तुम्ही तुमच्या डाएटमध्ये फॉलो केले पाहिजे. आणि कोणते पदार्थ खाणं टाळलं पाहिजे तर बेकरी फूड्स, फ्रोझन फूड्स, जास्त मीठ किंवा तेलयुक्त नाश्ता, पॅकेज ड्रिंक्स टाळा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपाशी राहणं किंवा केवळ चहा पिऊन ऑफिसला जाणं ही चूक तर तुम्ही अजिबात करूच नका. तर वेट लॉससाठी सकाळी तुम्हाला उपाशी राहायची गरज नाहीये, हे पदार्थ खाणं सुरू करा. आणि अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.